नमस्कार आपण अकोट तेल्हारा तालुक्यातील अ, पाथर्डी या गावात आलेलो आहोत. ते इथल्या ग्रामस्थाची आपण काय प्रतिक्रिया आहेत या दोन हजार चोवीस मधल्या निवडणुकीबाबत ते जाणून घ्या. का
या निवडणुकीबद्दल हेच आहे, हे तिरंगी लढत आहे, याच्यात कोणी हे सांगता येत नाही, पण असे आमदार असले तर काहीच कामाचे नाही.
असे आमदार म्हणजे कसे?
भारसाकळे सारखे.
काय त्यांनी विकास वगैरे काही रस्त्याचं केलं नाही का?
काहीच नाही केलं काहीच नाही केलं एस टी गावात नाही येऊन राहिली मॅडम हा रोड तीन पाच वर्षासाठी पाच वर्षासाठी हा रोड बंद होईल होता खराब म्हणजे चालता नाही माणसाले.
चालू झाली पण गावात आली नाही ना अजून. समस्या लेकराच्या शाळेचे लेकर आहेत.
आजी दहा वर्ष जे उमेदवार होते तर त्या उमेदवार अ, प्रकाशजी भारसाकळे त्यांच्याकडे तुम्ही कधी गेले नाही का?
खाल्लेलं हागले पैसे खाल्लेले हागले.
एस टी गावात येईल तर एस टीत बसूनच आम्ही मतदान करायला जाऊ.
दहा वर्षापासून विद्यमान आमदार प्रकाशजी भारसाकळे हे होते, तर गावातील ग्रामस्थांचा प्रचंड असा रोष आहे की आजपर्यंत गावात एस टी आली नाही, गावाकडचा त्यांचा रस्ता झालेला नाही आहे. तर यानंतर एस टी जर येईल तरच आम्ही मतदान करू, अन्यथा आम्ही मतदान करणार नाहीत, असे गावां गावकरी यांचे प्रतिक्रिया आहेत. धन्यवाद.